सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे 150हून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळवून दिला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. आजचा सर्व सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअप ॲपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून व्यसनाधीन बनवून जातीय, धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशा समाजविघातक, देशविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आपला भारत देश, ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे. आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे, विश्वगुरु बनायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनायला पाहिजे. त्यासाठी कुठल्या नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, त्यासाठी एकतेची, बंधुतेची, समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्या मंत्रतंत्राची गरज नाही, तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. पण सांगायला लाज वाटते, स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर आज आपण गुन्हेगारी आणि भ्रष्टाचार गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि हिंसाचाराच्या समस्यांशी लढत आहोत. खरं तर ही गोष्ट आपल्या सर्वांसाठीच लाजिरवाणी बाब आहे. ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.